हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. वाजलेत आता बारा. गुड मॉर्निंग नाही, दुपार झाली आणि आम्हाला आज आमच्या टोळीला, पूर्ण टोळीला आज सुट्टी आणि सर्वांना चिकन दिलंय. आणि आत्ता वाजल्यात बारा. अं, सुट्टी त्याच्यामुळे सगळे निवांत निवांतच होते आणि चिकन आणायला पण थोडा उशीर झाला, म्हणून आज स्वयंपाक करायला पण उशीर झाला आणि जेवायचं आहे अजून, अजून कोणच जेवलं नाही. रोज लवकर अं, ह्या बारा वाजेपर्यंत अं, नाश्ता आणि जेवण होत्यात, अजून काहीच नाही. आज निवांत आहे. चिकन आणायला उशीर झाला त्याच्यामुळं हो का स्वयंपाकाला पण उशीर झाला. एवढं ऊन लागतंय हो का. इकडं बाकीची माणसं सावलीला जाऊन बसत्यात आणि ती सावलीला जाऊन बसल्यात, पण आम्हाला नाही ना सुट्टी. आम्हाला सावलीला जाऊन कसं जमत हो का. इकडं बसल्यात बाकीची सगळी, ट्रॅक्टर लावल्या सावलीला आणि बाबळीच्या सावलीला ही पोरं सोरं सगळी. हो का, ही टेलर इकडं लावल्यात. हं, सगळ्यांचं स्वयंपाकच चालू आहे अजून, भाज्याच बनवायचं काम चालू आहे सगळ्यांचं. कुणाचंच झालं नाही काही, आत्ताच आल्या त्याच्यामुळं सगळ्यांच्या आवरा आवरच चालू आहे. भाकरी केल्यात मी आणि ह्यांनी तर बाकीच्यांनी अजून भाकरी पण नाही केल्या. कोण म्हणलं आम्हाला बिर्याणी करायची, कोण म्हणलं काय करायचं, त्याच्यामुळं सगळी बिर्याणीच्याच नादी लागून बसली आणि आता भाजी करून ह्यांना भाकरी करायच्यात पुन्हा. एखाद्या दिवशी घरी असलं का सगळं काम निवांत निवांत चालतं, कोण एवढं ही करून. आणि इकडं पण मला खूप धूर लागत होता, वारं सुटलंय आणि ऊन बारा साडेबारा वाजल्यात, एवढं ऊन लागतंय, लय ऊन लागतंय. आणि बघा इकडं ही टाकते चिकन. तर चला इकडं दुसऱ्या काय करतात बघूया, काय चाललंय ह्यांचं काम धंदा, नेमकं काय करतात काय बघू. बघा इकडं तर काय चाललंय काय माहिती, चिकन शिजायला घातलंय आणि इकडं काय खायचं काम चालू आहे काय माहिती. अंड आहे अंड. चला इकडं दुसरीकडे बघू काय चाललंय ती. आणि इकडं तर सावली नाही काय नाही, ऊन लागतंय म्हणून गाडी इकडं लावून आणि वर बांधून ही पांघरायचं वर बांधून इकडं सावली करून स्वयंपाक चालू आहे.
इथं पण चिकन शिजायला घालून भाकरी नाही केल्या काय नाही अजून. आणि हो का इकडं भाकरी पण करायच्यात अजून, म्हणून इथं सावली केली. कांदा बिंदा कापायचं काम चालू आहे अजून, अजून बराच कोटा नाही. आणि इकडं बाकीची माणसं तिकडं सावलीला बसून नुसती ओरडतात, झालं का नाही, झालं का नाही, भुका लागल्यात. आणि म्हणत्यात सुट्टी असली का असंच असतं, सुट्टी असली का पोटाला भेटत नाहीत म्हणतात माणसं. म्हणतात काम असल्याबरोबर टायमाच्या टायमाला जेवायला भेटतं. नुसती एका जाग्यावर गोळा होऊन चाललंय त्यांची चर्चा, किती उशीर झाला काय, कावळं वरडायला लागली पोटात, लय भुका लागल्यात. रोजची सवय रानात एक दिवस पण घरी नाही, त्याच्यामुळे घरी राहिलं का भकास वाटतं, ऊन लागतंय लय. रानात असलं की मग माणूस काम केलं का थोड्या वेळ सावलीला बसतं पाणी ही प्यायला. हो का बारीक लेकरं पण इकडं घेऊन सावलीला बसल्या. तिकडं गरम कोप्यांमध्ये गरम पण लय होतंय आणि सावली पण नाही, लय म्हणजे लय गरम होत, दम धरीनात लेकरं. आणि हो का इथं माझं आता शिजून झालंय चिकन. आता मी भाजी करणार आहे आणि भाकरी पहिल्याच केलेल्या आहेत. आता भाजी झाली का लगेच जेवण करून घ्यायचं. भुका लागल्या सर्वांना. आणि ऊन तर एवढं आहे, लय ऊन आहे आणि त्यात त्या चुली पुढं अजून जास्तच गरम होतं. हो का इकडं ह्यांचं पण काम चालू आहे. ही ही एवढं ही ग- ह्यांना गावात येऊस तर बाकीची कामं उरकून घेतली, कपडे बिपडे धुवून ही सारून घ्यायचं होतं आम्हाला. पण इथं शानच नाही, कुठं जायचं होतं शानाला निघालोच होतो आम्ही, पण हे तेवढ्यात आले. म्हणलं चला आता हे उरकून घ्यावं, जेवून बिवून मग म्हणलं वस्तीवर एक एक किलोमीटर असेल इथून, इथं वस्तीवर शानाला जावं लागतं आणि तिथनं शान आणून मग हे सारावं लागतं. लय पपुटा झालाय, माती झाली, बसू पण वाटत नाही खाली.
मुलीशी असं पण ती
आणि आमच्या इथं कोथमीर बिथमीर काहीच नाही. एक जणीने आणली होती कोथमीर, तिच्या इथनं सगळ्यांनी वाटून वाटून घेतली आणि त्यातच थोडी थोडी टाकली. त्यात पण मारामारी, ती म्हणती मला नाही, ही म्हणती तिला नाही.
त्यांनी मग जमलं ना माहिती मैत्री आता
कोथमीर आणि कांदा टाकला बारीक करून, बाकी काय नाही, साधी सुधी. चला म्हणलं आपलं रानात आपण राहायला या टोळीवर येतो उसायच्या, म्हणलं जसं असन तसं खायचं बघायचं, म्हणलं लय नाही शेलकं बघायचं म्हणलं.
असं टाकला.
असा मसाला परतून घेतलाय गरम करून, म्हणजे गरम केल्यावर मग आता हे असं टाकून घेतलं आणि लवकरच आता पाच मिनिटातच होईन का लगेच जेवण करून घ्यायचे आणि कोप्यातच बसून खावं लागेल. गरम तर एवढं होतंय, गरम तळवट एकदम गरम झालं. आणि मी म्हणलं तिकडं बाबळी खाली बसून आपण जेवण करू तर नाही म्हणतात, नको तिकडं नको, बाबळीचा पण पाला वरण पडताय पडत्यात पालं पडतात म्हणतात, मग आपण इथंच जेव. तर म्हणलं मग बसा खाया कोप्यातच बसून. तर चला, झालं माझं आवरलं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.